Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
कुंडलमध्ये रविवारी रंगणार कुस्त्यांचा भव्य थरार. महिलांसह पुरुषांच्या चटकदार कुस्त्या गाजणार. रंगणार महाराष्ट्रातलं ऐतिहासिक मैदान.
आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
प्रवेश सुरू. Doctor D Y Patil public school Vita, C B S E, play group, nursery, L K G, U K G, पहिली ते नववी, रोबोटिक्स, प्रत्येक क्लासमध्ये स्मार्ट बोर्ड, ॲबॅकस, आधुनिक प्रशस्त science lab, science olympiad, N T S C, M T S C, N S S C scholarship परीक्षा तयारी, आठवीपासून I I T, J E E, NEET foundation course batch सुरू, तायक्वांदो, योगा, स्केटिंग, धनुर्विद्या, संगीत, गिटार, डान्स.
महिलांसह पुरुषांच्या चटकदार कुस्त्या गाजवणारं महाराष्ट्रातलं ऐतिहासिक मैदान पलूस तालुक्यातील कुंडल इथं संपन्न होणार आहे. रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी भव्य कुस्त्यांचं मैदान रंगणार आहे. लोकवर्गणीतून आयोजित होणारं एकमेव व सर्वात मोठं कुस्ती मैदान हे कुंडल इथं होत आहे. याच मैदानावर महाराष्ट्रात सर्वात अगोदर महिलांच्या कुस्त्या आयोजित करण्यात आल्या होत्या. एक लाखांचं बक्षीस घोषित करणारं महाराष्ट्रातील पहिलं कुस्ती मैदान म्हणून या मैदानाची ओळख आहे. अनेक मल्लांनी येथून सुरुवात करत महाराष्ट्र केसरी व हिंद केसरीचा किताब पटकवला. देशभरातील अनेक मल्ल वर्षानुवर्ष या मैदानावर आपली ताकद आजमावत आहेत. पूर्वीचा परंपरेनुसार अनंत चतुर्थीनंतर येणाऱ्या रविवारी कुंडलची यात्रा भरत होती, परंतु सध्या सन दोन हजार तेवीस पासून गणेश जयंतीनंतर येणाऱ्या रविवारी कुस्ती मैदान आयोजित करण्यात येतं. या यात्रेची सुरुवात एकोणीसशे बावीस पासून करण्यात आली. कुंडलच्या पश्चिमेस पार्श्वनाथ व वीरभद्र डोंगराच्या पायथ्याशी निसर्गाच्या कुशीत कुंडलचं कुस्ती मैदान आहे. महाराष्ट्रात कोल्हापूरच्या खालोखाल कुंडलच्या या कुस्ती मैदानाचा क्रमांक लागतो. संयुक्त महाराष्ट्र चळवळीची आठवण म्हणून एकोणीसशे सत्तावन्न साली या मैदानाचं नाव महाराष्ट्र कुस्ती मैदान असं ठेवण्यात आलं. कुंडलचं कुस्ती मैदान संपूर्णपणे लोकाश्रयावर उभं राहिलंय. अनेक जागतिक दर्जाचे मल्ल या ठिकाणी कुस्तीसाठी येत असतात. शंभर वर्षांची कुस्ती परंपरा असणाऱ्या या गावाला लाखो कुस्ती शौकीनांची तुफान गर्दी असते. देशातील पहिलं ओपन थिएटर महिला मल्ल युद्ध इथेच खेळवण्यात आलं. विजेत्या मल्लाला मानाच्या गदेबरोबर ट्रॅक्टर सुद्धा देण्यात येतो.
कुंडलच्या या कुस्ती मैदानाला जागतिक अशी ओळख प्राप्त झाली असल्याचं यात्रा कमिटीने सांगितलंय.
सामान्य जनतेच्या अगदी लहान माणूस असतोय, हाताचं पोट असते, त्याच्यापासून सगळा निधी जमतो आम्हाला आणि अशातनं आम्ही ह्या कुस्त्या घडवतोय. हेच आमचं वैशिष्ट्य आहे आणि हे आम्हाला वैशिष्ट्य टिकवायचं आहे, लोकांच्यातनं टिकवायचं आहे, लोकांच्यातनं कुस्तीला माध्यमाला आम्हाला त्यांचे पैसे हे घ्यायचं आहे, म्हणजे एकूण मदत घ्यायची आहे आणि अशा मदतीतनं आम्हाला ह्या कुस्त्या टिकवायच्या आहेत मुलांच्या, मुलींच्या. आणि मुलांनासुद्धा आम्हाला जे अपेक्षित आहे ती मुलं आज आम्हाला घडायला लागलीत. पोलीसमध्ये जात आहेत, पुन्हा सैन्यात जात आहेत, पुन्हा एखाद्या मोठ्या या कंपन्या जात आहेत, उद्या रेल्वेत मुलीसुद्धा निघालेत, मुली पोलीसमध्ये. हेच आम्हाला वैविध्य आमच्या मुलांचं घडवायचं आहे. बाकी बाकी ठिकाणी घडू शकत नाही. म्हणजे मॅट मॅटसुद्धा कमी कमी महत्त्वाचं नाही, पण मॅट मॅट ऑलिम्पिक आणि जागतिक पातळीवर, पण आम्हाला ही मुलांचं भवितव्य घडवण्यासाठी महत्त्वाचं वाटतं आहे. म्हणून आम्ही ह्या पद्धतीने मुलं घडवायला लागलो, त्यांची बॉडी कमवायला लागलो, मुलींची बॉडी कमवायला लागलो. अशा पद्धतीनं आमची मुलं आम्हाला पुढं न्यायची आहेत आणि मुलांच्या पालकांना सुद्धा अशा पुढे न्यायचे आहेत, गावाला सुद्धा अशाच पद्धतीने पुढे न्यायचे आहेत. ही परंपरा एकशे तीन वर्ष टिकलेली आहे, पुढं सुद्धा आत्ताच टिकवतोय आणि इथं पुढं सुद्धा टिकेल ही जी आम्ही काळजी घेतोय, त्यात कुठं कमीपणा येणार नाही आणि कुस्तीला म्हणजे गालबोट लागणार अशी आम्ही काळजी घेत आलेलो आहे.
लोकवर्गणीतून होणारं कुस्ती मैदान महाराष्ट्रातलं एकमेव आणि सर्वात मोठं आहे. आम्ही या ठिकाणी महिलांच्या कुस्त्याला प्राधान्य दिलं. एकोणीसशे अठ्ठावन्न साली ओपन एअर थिएटरला महिलांच्या कुस्त्या घेतल्या, त्या संपूर्ण महाराष्ट्रभर गाजल्या. त्यानंतर एक लाख रुपयाची कुस्ती महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा लावण्याचा मान आम्ही या महाराष्ट्र मैदानावरती घेतला. त्याचप्रमाणे काही महाराष्ट्र केसरीच्या कुस्त्या अनिर्णित राहिल्या होत्या, त्याही कुस्त्यांचा निर्णय घेण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न केला. आमच्या मैदानामध्ये जो पैलवान विजयी होतो तो बहुतेक वेळेला महाराष्ट्र केसरी म्हणून महाराष्ट्रामध्ये उदयाला येतो. अशी ही आमच्या महाराष्ट्र मैदानाची उज्ज्वल परंपरा आहे.
असताना मी जे परीक्षण केलं म्हणजे कुंडलगावच्या कुस्त्यासाठी जो निधी गोळा केला जातो तो अण्णांनी सांगितल्याप्रमाणे जनतेतून गोळा केला जातो. अक्षरशः मी ज्यावेळा गोळा करायला चालू केलं वर्गणी त्यावेळेला दोन रुपयाची पावतीसुद्धा आम्ही लिहित होतो. म्हणजे दोन रुपयापासून आता दोन लाखापर्यंत आपण जे वर्गणी गोळा करतो ते आपण हे संपूर्ण कुस्त्या आणि करमणुकीचे कार्यक्रम जे आहेत, सांस्कृतिक कार्यक्रम आहेत, त्यासाठी आपण खर्च करतो.
आमची सगळ्यांना विनंती आहे, पुढच्या पिढींना सुद्धा विनंती आहे आणि सबंध लोकांना विनंती आहे की ही कुंडलची कुस्ती परंपरा टिकवण्यासाठी तुमच्याची सगळ्यांची साथ असावी. का यातनं मोठे पैलवान घडतात, मोठे पैलवान होतात आणि आज या कुंडलमध्ये खेळलेला पैलवान असतोय, चांगली कुस्ती केलेली, त्या समालोचक जे जे असतात ते सगळे सगळीकडे नेतात, राज्य पातळीवर नेतात. त्यानं कुंडल चांगली कुस्ती केली, मोठी कुस्ती केली आणि ता म्हणजे जो काटा जोड कुस्ती केली हे सगळं ऐकायला मिळतं आणि त्यात तो पैलवान पुढं पुढं पुढे येत असतो. हेच पाहिजे असतं आम्हाला. आमच्या मागच्या पिढ्यांनी हेच घडवलं, आम्हाला हेच घडवायचं आहे, पुढच्या पिढ्यांना सुद्धा हेच घडवाय. लोकांची सगळ्यांची तुमची साथ असावी जनतेची साथ असावी आमची विनंती आहे.
कुंडलवरून स्टार न्यूज मराठीच्या रिपोर्टसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.